मूळव्याध हा विषय हल्ली सगळ्यांना जास्त त्रास द्यायला लागलाय असं दिसतंय. तर मूळव्याध जर असेल तर ताक म्हणजे जर अगदी पातळ ताक करून जर तुम्ही रोज जेवल्यानंतर ताक पित असाल तरी याच्यामध्ये आराम पडतो. दुसरं म्हणजे बेलाच्या पानाचा रस तुम्ही घेऊ शकता. याने देखील म्हणजे एक वाटी बेलाच्या पानाचा रस घेतला तर याने देखील खूप छान प्रकारे आराम पडतो आणि शौचाला गेल्यानंतर मेन म्हणजे त्रास होत नाही, कोठा व्यवस्थित साफ व्हायला मदत होते. आणि तिसरं म्हणजे लिंबू सैंधव मीठ हे तुम्ही चोखून घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा लिंबू कट करायचं, त्याच्यावरती सैंधव मीठ टाकायचं आणि त्याचं चोकन रस संपेपर्यंत ते चोकायचं आहे. याच्यामध्ये सुद्धा मूळव्याध कमी होऊ शकतं. आणि आयुर्वेदिक जर मेडिसिन जर तुम्ही म्हणत असाल, म्हणजे बरेच जण विचारतात घरगुती उपाय तर तुम्ही नेहमी सांगता पण बऱ्याच गोष्टी आम्हाला मिळत नाहीत, कळत नाहीत, करता येत नाहीत, प्रमाण कळत नाही, असं जरी काही असेल तर याच्यामध्ये तोडकर संजीवनीचं अर्शमुक्ता हे तुम्ही घेऊ शकता. अर्शमुक्ता टॅबलेट आहे, ही घेतल्यानंतर तुम्हाला कोंब असेल, रक्त पडत असेल, अगदी शौचाला गेल्यानंतर किती त्रास होत असेल तर त्याच्यामध्ये खूप छान प्रकारे आराम पडतो आणि हे मूळव्याध आहे ते हळूहळू कमी व्हायला मदत होते. जरी काही माहिती समजली नसेल, प्रमाण समजलं नसेल किंवा अर्शमुक्ता मागवायचं असेल तर खाली आमचे नंबर असतात, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. हे कॉल अगदी फ्री असतात. जरी याच्यामध्ये दुसऱ्या कोणत्याही आजाराविषयी घरगुती उपाय विचारायचा असेल तरीही या नंबरवरती कॉल करू शकता.